Geo Marathi, ते धडक ते धडक.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या पाल्याचे भविष्य करा अधिक भक्कम. विट्यातील doctor D Y Patil public school C B S E कडून गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नर्सरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीमध्ये तब्बल दहा टक्के आणि पुस्तकावर वीस टक्क्यांची मोठी सवलत. आमची वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, अत्याधुनिक सेवा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी पोषक वातावरण, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, अत्याधुनिक science lab, science olympiad, N T S C, M T S C, N double S E स्कॉलरशिपसह सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी, I I T, J E E, NEET तयारीसाठी आठवीपासून फाउंडेशन बॅच, अनुभवी आणि प्रशिक्षित शिक्षक, पन्नास हजार स्क्वेअर फूटचे भव्य मैदान, तायकांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत क्लास, गिटारसह डान्स प्रशिक्षण उपलब्ध. तर मग आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना दहा पॉईंट पन्नास टक्के आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल अकरा टक्के व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यातील सुप्रसिद्ध नाश्ता सेंटर चालकाने आत्महत्या केली आहे. पालिकेशेजारी असणाऱ्या प्रभू अमृततुल्यचे मालक अतुल म्हेत्रे यांनी आत्महत्या केली आहे. आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन म्हेत्रे यांनी आत्महत्या केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अतुल म्हेत्रे यांनी आत्महत्या का केली याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. विटा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणी तपास सुरू केलाय. विट्यातील नगरपरिषद शेजारी प्रभू अमृततुल्य या सुप्रसिद्ध नाश्ता सेंटर चालक असणाऱ्या अतुल अरुण म्हेत्रे यांनी काल शुक्रवारी रात्री आत्महत्या केल्याने खळबळ उडाली. अतुल म्हेत्रे यांचा नगर परिषद शेजारी गुरुतेज नाश्ता सेंटर होता. यानंतर त्यांनी आपल्या नाश्ता सेंटरचे नाव बदलून प्रभू अमृततुल्य असे दिले. आध्यात्मिक, हसतमुख, शांत आणि अत्यंत कष्टाळू व्यक्तिमत्व असणाऱ्या अतुल म्हेत्रे यांनी काल शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. अतुल म्हेत्रे यांनी आत्महत्या का केली याचे नेमके कारण समजू शकले नाही, परंतु आर्थिक कारणावरून म्हेत्रे यांनी आत्महत्या केली असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. विटा पोलिसांनी या प्रकाराची माहिती घेऊन आत्महत्येचे नेमके कारण काय याचा तपास सुरू केला आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.